मुंबईतील टी टू ते अंधेरी पूर्व सात ए ही मेट्रो मार्गिकेच्या भुयारीकरणाचं काम पूर्ण झालंय. या मेट्रो मार्गिकेवरील एक पूर्णांक पासष्ट किलोमीटर लांबीच्या अपलाईन बोगद्याचं भुयारीकरण सोमवारी पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे या मेट्रो मार्गिकेनं आणखी एक टप्पा पार केला आहे. बीड जिल्ह्यातील एक हजार पस्तीस ग्रामपंचायतीचं आरक्षण जाहीर झालंय. यात दोनशे एकोणीस ग्रामपंचायतीचं आरक्षण ओबीसींसाठी सुटलंय. एकशे चाळीस ग्रामपंचायतीचं आरक्षण अनुसूचित जातीसाठी सोडण्यात आलंय, तर तेरा ग्रामपंचायतीचं आरक्षण अनुसूचित जमातीसाठी सोडण्यात आलेलं आहे. उर्वरित ग्रामपंचायतीचं आरक्षण सर्वसाधारणसाठी सुटलं गेलेलं आहे. जळगाव विद्यापीठात पर्यावरण संवर्धनासाठी अनोखा उपक्रम राबवण्यात येतोय. विद्यापीठाच्या प्रवेशद्वारापासून ते मुख्य इमारतीपर्यंत विद्यार्थ्यांना येणाऱ्या जाण्यासाठी ई रिक्षाची सुविधा देण्यात येते. विद्यार्थ्यांना अल्प दरात ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी दोन ई रिक्षा देखील खरेदी करण्यात आल्या आहेत. सांगलीच्या विटा इथं शेळकबाव या ठिकाणी ग्रामस्थ रस्त्यासाठी चक्क झाडावर चढले. रस्त्याच्या मागणीसाठी त्यांनी झाडावर बसून आंदोलन केलं. यामुळे पोलिसांची तारांबळ उडाली. गेल्या नऊ वर्षांपासून वारंवार मागणी करूनही मागणी दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. येवलामध्ये दुचाकीच्या हँडलखालील खोपडीत साप शिरल्यानं एकच तारांबळ उडाली होती. सर्पमित्राच्या मदतीनं सापाला सुखरूप बाहेर काढण्यात आलं असून त्याला नैसर्गिक अधिवासामध्ये सोडण्यात आलंय. कर्नाटकमध्ये आता कोणत्याही चित्रपटाच्या तिकिटाची किंमत दोनशे रुपयांपेक्षा जास्त असणार नाहीये. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या सरकारनं ही घोषणा केली आहे. त्यामुळे चित्रपट पाहणाऱ्या चाहत्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ म्हणजे इतरांवर चिखलफेक करणं नव्हे, असं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं सुनावणी दरम्यान नोंदवलंय. दिव्यांगांची खिल्ली उडवल्याचा आरोप करत इंडियाज गॉट लेटंटच्या समय रैनासह पाच सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला दोन आठवड्यांमध्ये उत्तर देण्याचे आदेश दिलेले आहेत. मुंबईत कबुतरांना खाद्य देणाऱ्यांकडून पंचा पंचावन्न हजारांचा दंड वसूल करण्यात आलाय. एकशे सात व्यक्तींना मुंबई महापालिकेनं आतापर्यंत दंड ठोठावलाय. यात प्रत्येकी पाचशे रुपयांप्रमाणे एकूण पंचावन्न हजारांचा दंड वसूल करण्यात आलाय. यात दादर कबूतरखान्यामध्ये सर्वाधिक प्रकरणं नोंदवली गेली आहेत. येवल्यात ऑल इंडिया पॅन्थरनं विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन केलं. येवला बस स्थानकाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं, तसंच उपजिल्हा रुग्णालयाला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं नाव द्यावं या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय.
येवल्याच्या उपजिल्हा रुग्णालयाला सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचं नाव मिळालं.
पुण्याच्या शिरूर तालुक्यातील मोटेवाडी इथं शेतातून डाळिंब चोरी करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. त्याने एक लाख चाळीस हजारांचे डाळिंब शेतामधून चोरले होते. या प्रकरणी शिरूर पोलिसांनी कारवाई करत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत.
लातूरच्या एकुर्गा येथील झेडपी शाळेतील विद्यार्थ्यांच्या ठिय्या आंदोलनाला यश मिळालंय. शाळेला इयत्ता आठवीच्या वर्गासाठी मंजुरी मिळाल्यानं विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी फटाके फोडत आनंद व्यक्त केलाय. जळगावच्या एमआयडीसीमध्ये बंद कंपन्यांमध्ये चोऱ्या करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. तांब्याची तार, इलेक्ट्रिक वायरचे सात बंडल, चटई बनवण्याच्या मशीनचे स्पेअर पार्ट असा एकूण अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सीसीटीव्हीच्या मदतीनं आरोपीला अटक करण्यात आली आहे. जळगावच्या अमळनेर तालुक्यातील पैलाड इथं पिस्तूलनं गोळीबार करून लुटमार करणाऱ्या आरोपीला जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. अमळनेर तालुक्याच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली. त्याच्यापासून सामान्य नागरिकांना धोका असल्यानं आरोपीवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. मुरबाडच्या टोकावडेमध्ये शेतकरी संघर्ष समितीनं बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. मुरबाड राष्ट्रीय महामार्ग एकसष्टच्या कल्याण माळशेज घाट रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. मात्र या भूसंपादनामध्ये बाधित शेतकऱ्यांना मोबदला मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी उपोषण केलंय.
संघर्ष समितीचा कोण म्हणतो देणार नाही.
नाशिकमध्ये आदिवासी आंदोलक आक्रमक झालेत. महाराष्ट्र राज्य रोजंदारी कर्मचाऱ्यांचं बिऱ्हाड आंदोलन गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. बाह्य स्रोत भरती रद्द करण्याची मागणी या आंदोलकांनी केलेली आहे. मात्र अधिकारी भेटायला येत नसल्यानं आंदोलक आक्रमक झाले. यावेळी पोलिसांनी धक्काबुक्की करत सौम्य बळाचा वापर केला आहे. बीएचएमएस होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी उपचार करण्याला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे धाराशिवमध्ये बीएचएमएस डॉक्टर आक्रमक झालेत. तात्काळ स्थगिती उठवावी, अन्यथा उद्यापासून आझाद मैदानात राज्यभरातील लाखो डॉक्टर आंदोलनाला बसतील असा इशारा देण्यात आलाय. आंदोलनादरम्यान काही झालं तर मेडिकल काउन्सिल आणि महाराष्ट्र सरकारची जबाबदारी राहील असा इशाराही देण्यात आलाय. प्रवीण गायकवाड यांच्यावरील झालेल्या हल्ल्याचा अहिल्यानगरमध्ये निषेध करण्यात आला. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेड या संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. राज्य सरकार विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस साठी एक आराखडा तयार करत आहे. यासाठी सर्व क्षेत्रांमध्ये सर्वेक्षण करण्यात येत आहे. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत पुरवण्यात येणाऱ्या आरोग्य सुविधांसंदर्भात समस्यांचा आढावा या सर्वेक्षणामध्ये घेण्यात येतोय. राज्यातील कुष्ठरोग निर्मूलनाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राज्यस्तरीय समिती स्थापन केली जाणार आहे. या समितीमध्ये या क्षेत्रामध्ये कार्यरत तज्ज्ञ, डॉक्टर, स्वयंसेवी संस्था व व्यक्तींचा समावेश केला जाईल. महामार्गांवर अपघातानंतर तातडीनं मदत मिळावी यासाठी एअर अँब्युलन्स सेवा सुरू करण्यात येणार असून अत्यावश्यक वैद्यकीय उपकरणांनी सज्ज वाहनं तैनात केली जाणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय.
गडचिरोली जिल्ह्यातील सातशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांपैकी तीनशे चार विद्यार्थ्यांना पूर्व मुख कर्करोगाचं निदान झाल्याचं आढळून आलेलं आहे. विद्यार्थ्यांमधील वाढती व्यसनाधीनतेबद्दल आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी चिंता व्यक्त केली आहे.